याच्यावर आज आमच्या एक दोन विद्यार्थ्यांचं कारागृहाला सिलेक्शन झाले. ते तिकडे पेढे वगैरे वाटते, त्यांचा आनंद चालू आहे. तिकडे गुलालात नाहून निघलेत. आणि हे इकडं मुलींचे गोळे चालू आहे, इकडं चालू आहे मुलींचे गोळे. हे आलो तसं हे नवीन पोर तसे 15-20 दिवस झाले, काहींना माहिती नाही. त्याचा गोळा आउट ऑफ, त्याचं नाव त्याने चार वेळा घेतलंय, त्याला त्याचं नाव काही आवश्यकता नाही. <laughs> पाहू आपण आता गोळे टाके त्या पोर कसे काय गोळे बिळे टाके द्या, ठीक आहे, त्या पाहू मग. पंकज गेरे.
पंकज कानवडे.
पंकज कानवडे या ठिकाणी गोळा टाकू पाहू आपण. हा पोरगा आता वेळेस याचा चेहरा पाहून घ्या. हा मुंबई कारागृह, मुंबई शिपाई आणि मुंबई चालक एक एक मार्काने वेटिंगला राहिलेले आहे सगळी का तिन्ही का पण. हा तिन्ही का राहिले, त्याचं नशीब एक मार्कानेच बुंगलंय सगळं.
तो आता इथं गोळा फेकत आहे.
आता गोळा फेकत होतो इथं. वाह बाबा बाबा, लय बॅक टाकला बरं का. वा वा वा.
आता यामध्ये.
आता ह्या मड पण ती ह्यामाडे गोळा टाकेन, ह्यामाडे गोळा टाक, ह्या मड्याला गोळा टाकू दे एकदम व्यवस्थित.
याला इथे येऊन फक्त 4 महिने झालेले आता या मध्ये नवीन विद्यार्थी हा.
छोटा पॅकेट. 4 महिने झाले ह्या मॉडेल येऊन, पण ह्या मॉडेल एकदम डेंजर गोळा टाकतोय. वारं आहे ना, माईक नाही लावलेला ना, वारं आहे ना, ते आवाज नाही येणार आपल्या व्यवस्थित. कोणाच्या याच्यावर नाही, कोणाचं माईक आहे पण त्याला त्याचं नेट याला देऊन लावायचं. बघा तुम्ही आता ह्या माडे. आ सर तुम्ही पण टाका ना गोळा. टाकतो लगेच टाकतो, दाखव. <laughs> गेला ना भाऊ, गेला म्हणा, मी निम्मा गेला पुरी एवढा. <laughs> गुरुजी गुरुजी चार बघ, गुरुजी 4 वर्षापूर्वी मला असाच गोळा शिकवला होता तुम्ही, माझा विद्यार्थी हा. आणि खरंच शिकवला होता. हर्षल मुंबई, वा हर्षल दिघे मुंबई. आता त्याचं लग्न झालं, त्याच्यामुळे आता मी वा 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 वा, छान छान छान. चला मी टाकू एकदा व्यवस्थित दे बरं का. एक गोळा टाकतो मी.
आणि आता
तयारी बियारी काय नाही आपली, पण एक सहज.
आपले आता हारदे गुरु ऑनलाईन.
हार्दिक ऑनलाईन
नाही मराठी.
गोवा टाकी दे, नीट लक्ष द्या. याचा गोवा टाकायचा असतो, मागून घे थोडं लोटा.
आउट ऑफ गेलेला आहे गोळा सरांचा.
हा, घ्या घ्या घ्या. माईक नसतं आवाज येत. आले का पोर खाऊन येऊन करते काही माईक हे नाही ना बाबू. लय व्याकर गोळा टाकलाय नी. कुठला आहे रे भाऊ? नेवासा, मग आपल्या नगरचाच आहे.
ए.